नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण DCC bank भरती 2024-25 साठी अतिशय महत्त्वाचे संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयावरील काही प्रश्न उत्तर बघणार आहोत, जे की येत्या Satara dcc bank भरती, अहमदनगर dcc bank भरती नाहीतर इतर कोणत्याही जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल dcc bank भरतीसाठी तर त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, गणन क्रियेसाठी वापरण्यात आलेले पहिले यंत्र कोणते? तर गणन क्रियेसाठी म्हटलेले म्हणजे कॅल्क्युलेशन करण्यासाठी, तर हे जे यंत्र होते याचं नाव होतं कॅल्क्युलेटर. हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता इथं पहिलं यंत्र म्हटलेलं मित्रांनो, इथं त्यामुळे काही विद्यार्थी इथं चुका करतात, तर दुसरं काही नाव असेल असं समजून जातात, परंतु हे आपल्याला जे बेसिक प्रश्न आहेत हे देखील आपले प्रश्नाचे जे उत्तर आहे ते चुकून देतात आणि आपले मार्क तिथे कट होत असतात. त्याची जास्तीत जास्त रिव्हिजन करणं गरजेचं असणार आहे. प्रश्न वारंवार तुमच्या नजरेखालून जाणं गरजेचं असणार आहे. तर त्या हेतूने आपण रेग्युलर आपल्या या चॅनलवरती आता अशाच प्रकारचे व्हिडिओ आणत असणार आहे. तर त्यामुळे आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल ती लाईक क्लिक करून घ्या. तर बघा, 2 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, कॉम्प्युटरचे जनक कोण? कॉम्प्युटरचे जनकवरती प्रश्न विचारला गेला मित्रांनो, तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे चार्ल्स बॅबेज. ठीक आहे, तर या प्रश्नाला सुद्धा तुम्ही IMP mark करून घ्या, या टाईपचे प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारले जातील. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, दूरदर्शन संचाचा आपल्याला शोध कोणी लावला अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. तर दूरदर्शन संचाचा शोध कोणी लावलेला आहे मित्रांनो, जॉन लॅगी बेअर्ड. ठीक आहे, आपल्या या प्रश्नाचं हे उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघूया. 4 नंबरचा आपला प्रश्न चालू आहे. तर बघा, आपला 4 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, संगणकाची 1 MB memory किती असते अशा प्रकारचा इथं प्रश्न विचारलाय. आता हे सर्व वन लाइनर मध्ये पटपट टाईप करून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला डायरेक्टली उत्तर पुढे दिसत असतील, परंतु हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित पाठांतर करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, कारण हे तुमच्या हातचे मार्क असणार आहे. तुम्ही एकदा प्रश्न पाठ केला तर ते प्रश्न वारंवार विचारले जातात. ठीक आहे, तुम्हाला त्यासाठी मागील question paper उपलब्ध करून दिलेत, त्याच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले ते तुम्ही बघा आणि याच टाईपचे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये विचारलेले बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, आता इथे 1 MB, ठीक आहे, 1 MB म्हणजे किती विचारले, तर 1 MB असतं 1024 KB. ठीक आहे, आता 1024 KB असतं, तर तुम्हाला कधी कधी 1 KB म्हणजे किती विचारलं जातं, त्यासोबत 1 TB म्हणजे किती विचारलं जातं, त्यासोबत आपल्याला जे पण KB MB जे लेवल आहे, ठीक आहे, तर यामध्ये जर म्हटलं तर पुढे जी पण सिरियल आहे त्यावरती तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात. तर त्या नोट्सवरती देखील आपलं काम चालू आहे. तर त्या नोट्स विषयी तुम्हाला रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे, सर्व क्लास आणि नोट्स विषयी अपडेट तुम्हाला भेटून जातील. बाकी जर तुम्हाला आत्ताच्या आपल्या question paper आणि बाकीच्या इतर सब्जेक्टच्या नोट्स आहेत त्या पाहिजे असेल तर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती लगेच पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. जेव्हा आपले 10 प्रश्न कव्हर होतील तेव्हा आपल्याला नोट्स बद्दल माहिती दिली जाईल.
तर बघा आपल्याला काय म्हटलेलं पुढील प्रश्न, संगणकाच्या तिसऱ्या पिढीमध्ये कशाचा वापर केला? ठीक आहे, तिसऱ्या पिढीमध्ये म्हटलेलं आहे थर्ड जनरेशन. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर IC चा वापर करण्यात आला होता. ठीक आहे, IC chip आपण ज्याला म्हणतो. ठीक आहे, IC चिपचा वापर इथं केला गेला होता. तर या प्रश्नाचं हे उत्तर असणार आहे. हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित पाठांतर असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर बघा पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, संगणकाच्या विकासनाच्या पहिल्या जनरेशनचा कालावधी कोणता? ठीक आहे, म्हणजेच संगणकाचा जो विकासनाचा पहिला जो जनरेशन होता त्याचा कालावधी विचारलेला मित्रांनो, तर तो होता 1940 ते 1956. हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा हे महत्वाचं असणार आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. पुढील आपल्याला 7 नंबरचा प्रश्न काय दिलेला बघा, संगणकामध्ये व्हॅक्यूम ट्यूबचा वापर कोणत्या जनरेशन मध्ये झाला? ठीक आहे, व्हॅक्यूम ट्यूबचा वापर कोणत्या जनरेशन मध्ये झाला? तर पहिल्या जनरेशन मध्ये, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, ट्रान्झिस्टरचा वापर संगणकात कोणत्या जनरेशन मध्ये झाला? तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, दुसऱ्या जनरेशन मध्ये. ठीक आहे, सेकंड जनरेशन, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. ट्रान्झिस्टरचा वापर विचारलाय मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे, भारतीय संगणक क्रांतीचे अदुर्यो कोण? ठीक आहे, आता अदुर्यो विचारले मित्रांनो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे विजय भटकर. ठीक आहे, या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक दोन प्रश्न या टाईपचे 100% विचारले जात आहेत मित्रांनो. त्याच्यासाठी जेवढे पण महत्त्वाचे इनपुट डिव्हाइस आहेत, आउटपुट डिव्हाइस आहेत, हे तुम्ही इथं नोट करून घ्या किंवा ते पाठांतर करा. ठीक आहे, तर माऊस हे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे हे आपल्याला इथं विचारले, तर हे आहे इनपुट डिव्हाइस. ठीक आहे, तर इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस हे व्यवस्थित तुम्ही इथं पाठांतर करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर माऊस हे विचारलं होतं मित्रांनो, तर इनपुट हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील आपल्याला 11 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, computer ला कसे काम करायचे यासाठी कशामध्ये पायरी पायरीमध्ये सूचना दिल्या जातात? तर हे सर्व होतं प्रोग्राम मध्ये. ठीक आहे, जो प्रोग्राम असतो तो डिझाईन करताना किंवा तो तयार करताना ह्या पायरी पायरीमध्ये सूचना दिलेल्या असतात मित्रांनो. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आपल्याला बघा काय दिलेला आहे, कीबोर्डवरील 0 ते 1 जे क्रमांक असतात त्या सिरियलला किंवा ज्या कीज असतात, जे बटन असतात त्या कीजला काय म्हणतात असं विचारले. ठीक आहे, 0 ते 1 यामध्ये जे कीज असतात तर त्याला काय म्हणतात हे आपल्याला विचारले, तर त्याला आपण म्हणतो न्यूमरिक कीज. ठीक आहे, तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, GUI. ठीक आहे, म्हणजे काय, म्हणजे त्याचा फुल फॉर्म विचारलाय, तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ग्राफिकल युजर इंटरफेस. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर बघा आता पुढील प्रश्न बघण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो मित्रांनो.
dcc bank भरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला या विषयांच्या नोट्स भेटतील आणि त्यासोबत लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर भेटतील. यामध्ये टोटल 44 प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार आहे मित्रांनो. त्यासोबत या लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर भेटतील. त्यासोबत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP, GK या विषयांच्या नोट्स देखील भेटतील. म्हणजे 44 प्रश्नपत्रिका प्लस 4 ते 5 विषयांच्या नोट्स ह्या सर्व एकत्रित तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. यांची किंमत अतिशय कमी ठेवलेली आहे मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत 198 रुपीज ठेवलेली आहे. जर पाहिजे असेल तर तुम्हाला 9139643199 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल मित्रांनो. ठीक आहे. आणि या क्वेश्चन पेपर ज्या सेंड केल्या जाणार आहे या बहुतेक जास्तीत जास्त वर्कवेलने घेतलेल्या आहेत आणि सातारा, अहमदनगर या जिल्ह्याचे जे पेपर आहेत ते देखील वर्कवेल कंपनीज घेणार आहे. ते जेणेकरून तुम्हाला या क्वेश्चन पेपरची जरी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली, रिव्हिजन केली तरी तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर मिळवण्यासाठी इथं मदत होणार आहे. आणि या क्वेश्चन पेपर लेटेस्ट झालेला आहे इतर कोणत्याच ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही मित्रांनो, कारण याच अभ्यासक्रमानुसार तुम्हाला इथं सराव करायचा आहे आणि सातारा, अहमदनगर जिल्ह्याचे पेपर देखील वर्कवेल हीच कंपनी घेणार आहे आणि त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्या हेतूने ह्या क्वेश्चन पेपर आणि या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर यांची एकत्रित किंमत 198 रुपीज असणार आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा. 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील मित्रांनो. तर बघा पुढील आता प्रश्न काय दिलेला आहे, विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी म्हणजेच निरीक्षण करण्यासाठी कोणता संगणक वापरतात विमानामध्ये म्हटलेले मित्रांनो. ठीक आहे. तर एनालॉग जो संगणक आहे तो वापरतात मित्रांनो. हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. चला पुढील प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, अक्षरे खुणा ओळखणाऱ्या इनपुट उपकरणास काय म्हणतात. ठीक आहे. आता अक्षरे व खुणा असतात ते ओळखण्यासाठी जे इनपुट डिव्हाइस असतं किंवा इनपुट उपकरण असतं त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात MICR. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, पुढील आपल्याला हा देखील प्रश्न इथं मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे आणि हा देखील विचारला गेला मित्रांनो. या टाईपचे प्रश्न विचारले जातात आणि रिपीट होण्याची सुद्धा जास्तीत जास्त इथे शक्यता असणार आहे. इथे पुढील प्रश्न काय विचारलाय, कीबोर्ड, माऊस, मॉनिटर व सिस्टीम युनिटला एकत्रित काय ठरवतात, म्हणजेच जे कीबोर्ड असतात, माऊस असतात, मॉनिटर, सिस्टीम हे सर्व जे एकत्रित असतात त्याला काय म्हणतात, तर त्याला सर्वांना म्हणतात हार्डवेअर. ठीक आहे. तर त्यांच्या एकत्रित स्वरूपाला म्हणतात हार्डवेअर. हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, बहुतांश कीबोर्ड हे कोणत्या नावाने ओळखले जातात किंवा टिंबटिंब या नावाने ओळखले जातात, तर हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर बहुतांश कीबोर्ड जे आहेत हे या नावाने ओळखले जातात. ठीक आहे. चला पुढील प्रश्न, पुढील आपल्याला 18 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, पुढील आपला 18 नंबरचा प्रश्न आहे, आवाजाचे इनपुट डिव्हाइस म्हणून साधारणपणे कोणते उपकरण वापरतात? तर मायक्रोफोन वापरतात हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये काही व्हॉइस रेकॉर्डिंग किंवा अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले असतात जे की चुकवणारे असतात. मायक्रोफोन हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, इमेजची स्पष्टता कशावरती अवलंबून असते? म्हणजेच जो आपला फोटो असतो मित्रांनो, फोटोची जी क्वालिटी किंवा जी पण क्लॅरिटी असते तर ती कशावरती अवलंबून असते? तर रिझोल्युशन. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचे इथे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील आपल्याला 20 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, टच स्क्रीन मध्ये इन्फ्रारेड किरण कुठल्या दिशेने असतात? ठीक आहे, तर कुठल्या किंवा कोणत्या किंवा कोणत्या प्रकारामध्ये असतात हे आपल्याला विचारलेले मित्रांनो, तर ते असतात तर झिगझॅग हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, किंवा नागबोडी अशा प्रकारचा देखील पर्याय दिलेला असतं, तर हे आपल्या प्रश्नाचं तेव्हा इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न काय दिलेला आहे, उत्तर पत्रिका तपासण्यासाठी कोणत्या डिव्हाइसचा वापर होतो? तर हे आपल्या सर्वांनाच उत्तर माहिती असेल मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे OMR. ठीक आहे, उत्तर पत्रिका तपासण्यासाठी OMR या डिव्हाइसचा वापर होतो मित्रांनो. चला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे, भारतात जे अवकाशवाणी आहे ती सुरू कोठे झाली अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. कधी कधी हा प्रश्न कधी सुरू झाली असा देखील विचारला जातो. ठीक आहे, तर कुठे सुरू झाली तर सर्वप्रथम जर विचार केला तर भारतामध्ये अवकाशवाणीची सुरुवात झाली मुंबई या ठिकाणी. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारचे काही महत्त्वाचे IMP प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघितलेले आहेत, जे की येत्या DCC bank भरती 2024 साठी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. या व्यतिरिक्त अजून आपण रेग्युलर अशा प्रकारचे क्लास घेणार आहोत आपल्या या चॅनलवरती. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, व्हिडिओला लगेच लाईक करा, जेणेकरून मी जेव्हा पण आपल्याला व्हिडिओ अपलोड करत असतो सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाते, आणि लाईक केलेलं असेल तर आपले जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या होम स्क्रीनवरती सजेस्टमध्ये येऊन जातात मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या दोन्ही गोष्टी करून घ्या, बाकीचे अपडेट चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आणि सर्व अपडेटसाठी एका फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला देखील जॉईन व्हायला विसरू नका. पुढील भागामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.